महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात होत आहे मोठमोठ्या घडामोडी. शरदचंद्र पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना फोन केल्याची बातमी समोर येत आहे. यामुळे बजरंग सोनवणे अजित पवार गटात जाणार या बातमीला उधाण आले आहे. बजरंग सोनवणे अजित पवार गटात गेल्यास शरद पवार यांना मोठा धक्का बसणार आहे. बजरंग सोनवणे आणि अजित पवार यांच्यामध्ये महत्त्वाच्या मुद्द्यावर फोनवर चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. शरद पवार गटातील अनेक आमदार अजित पवार यांच्या संपर्कात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. अमोल मिटकरी यांनी अजित पवार यांना बजरंग सोनवणे यांनी फोन करून मला पदरात घ्या असे सांगितले असा दावा केला आहे. अमोल मिटकरी यांच्या दाव्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी चर्चा सुरू आहे. बजरंग सोनवणे अजित पवार गटात गेल्यास शरद पवार यांना मोठा धक्का बसणार याबाबत कोणतीही शंका नाही. अजित पवार आणि बजरंग सोनवणे यांच्यामध्ये कोणत्या बाबतीवर चर्चा झाली याबाबत माहिती समोर येईलच. तोपर्यंत अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.